आहे. Mangesh Sasane यांच्या संदर्भात Pankaj Bhujbal यांनी उपोषणकर्ते Mangesh Sasane यांची भेट घेतलेली आहे. सगळे सोयरे अधिसूचना रद्द करण्यासाठी ससाणे हे आंदोलन करतात. पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला Mangesh Sasane यांचं आंदोलन सुरू आहे. सगळे सोयरेची अधिसूचना रद्द करावी यासाठी ते आंदोलन करत आहेत. मात्र त्यांची प्रकृती खालावली असल्याचं देखील समजलंय. तर Pankaj Bhujbal यांनी त्यांना भेट दिलेली आहे. राज्यामध्ये ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे ती रद्द करावी यासाठी राज्य सरकारला विनंती केली जाते. या मागणीची लवकरात लवकर दखल घेऊन प्रश्न सोडवावा अशी प्रतिक्रिया माजी आमदार Pankaj Bhujbal यांनी केलेली आहे. पुण्यामध्ये ओबीसी उपोषणकर्ते Mangesh Sasane यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे आणि ओबीसी यामध्ये अरेरावी भाषा सुरू झाल्याने दोन समाजामध्ये वाद निर्माण होत आहेत. यावर प्रत्येकाची आपापली विचारसरणी असते. सरकारने दखल घेऊन योग्य त्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी Pankaj Bhujbal यांनी केलेली आहे. Pankaj Bhujbal यांनी ससाणेंची भेट घेतलेली आहे आणि या भेटीनंतर त्यांनी आता ही मागणी केली आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होतीये, त्यामुळे योग्य तो निर्णय शासनाने घ्यावा अशी मागणी Pankaj Bhujbal यांनी केलेली आहे. उपोषणकर्ते Mangesh Sasane यांची भेट Pankaj Bhujbal यांनी घेतली. सगळे सोयरे अधिसूचना रद्द करण्यासाठी ससाणेंचं आंदोलन सुरू आहे. राज्यामध्ये ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे ती रद्द करावी यासाठी राज्य सरकारला विनंती आहे की मागणीची दखल घेऊन लवकरात लवकर प्रश्न सोडवावा अशी प्रतिक्रिया Pankaj Bhujbal यांनी दिली.
माझी हीच विनंती राहील शासनाला, म्हणजे कलेक्टर असो, तहसीलदार असो, यांनी सुद्धा जे आहे ह्या इथं भेट घेऊन त्यांचं म्हणणं जे आहे, कारण का त्यांच्या माध्यमातूनच जे आहे सरकारला जे आहे त्यांच्या ज्या सूचना असतील त्या त्यांच्या माध्यमातून पोचवता येतील. मी त्यांना विनंती करेल की बरेच दिवस झाले त्यांची प्रकृती सुरू खालावते, आपण जे आहे या इथं येऊन त्यांचं जे म्हणणं आहे ते शासनाकडे पोचवावं.